स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या जांभळे गटाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार यांचा 66वा वाढदिवस आज इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं माजी आमदार अशोकराव जांभळे, नूतन शहराध्यक्ष सुहास जांभळे, कार्याध्यक्ष अमित गाताडे यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अशोका हायस्कूल गणेशनगर इथं केक कापून संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर सर, विद्यार्थी काँग्रेसचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष निहाल कलावंत, सलीम शिरगावे, समीर शिरगावे, महिला अध्यक्ष प्रियदर्शिनी बेडगे, कबनूर ग्रामपंचायत सदस्य सैफ मुजावर, जनार्दन गोडसे, आनंदा काटकर, शिवाजी शिंदे, दशरथ माने, त्याचबरोबर रमेश कांबळे, अमोल भाटले यांसह सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते केक कापून अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आणि सर्व कार्यकर्त्यांना एकमेकांनी केक भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना अशोकराव जांभळे, सुहास जांभळे, यासीन मुजावर यांनी येणाऱ्या काळात पक्ष संघटन बळकट करून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करून महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवायचं आवाहन केलं. सर्वांनी आतापासूनच कामाला लागावं असेही आदेश दिले. नूतन जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी माझी निवड ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी खास करून अजितदादा, सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ यांनी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांच्या शिफारशीनुसार करण्यात आली. इतरांना योग्य ती संधी देण्याचा आणि त्याचा सन्मान राखण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पुढील काळात सर्वांना सोबत घेऊन पक्ष बांधण्याचं काम करणार असून आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत. सर्वजण मिळून एकोप्यानं पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता कामाला लागावं असंही त्यांनी सांगितलं. यानंतर विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. त्यानंतर IGM रुग्णालय इथं रुग्णांना फळं वाटप ज्येष्ठ नेते धोंडीलालजी शिरगावे, कार्याध्यक्ष अमित गाताडे, जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
या प्रसंगी सुरेंद्र सपकाळ, पप्पू लोंढे, संजय बडवे, महेश घाटगे, नासिर अपराध, मिथुन नंदुरकर, सचिन कांबळे, अमित शिंदे, जावेद मुजावर, हुसेन जमखंडी, राम कांबळे, विनोद गायकवाड, सागर खराडे, योगेश खांडेकर, राहुल ज्वारे, सुरेश गंथडे, अमर सदगर, प्रल्हाद सावंत, Wilson Waskar sir, Prakash Dhumal, Raju Shinde, SS Patil यांसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.